नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, थंडी वाढल्यामुळे रब्बीसाठी पोषक वातावरण. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातून डाळिंब निर्यातीसाठी 21,000 शेतकऱ्यांची नोंदणी. त्यानंतरची बातमी आहे, करमाळ्यातून केळीचा पहिला कंटेनर रशियाला रवाना. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात महायुतीची लाट, फडणवीस, मुंडे, गिरीश महाजन, आदिती तटकरेसह राणे विजयी. त्यानंतरची बातमी आहे, कोरडवाहू क्षेत्रातील ज्वारी पेरणीला गती. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत भाजपचं मायक्रो प्लॅनिंग, RR आबांच्या मुलाने वादळात दिवा लावला. त्यानंतरची बातमी आहे, 1 लाख हेक्टरपर्यंत पोहोचले कांदा लागवड क्षेत्र. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रातील हा ऐतिहासिक विजय असून लाडक्या बहिणींनी ॲडन करंट दिला. महायुतीच्या पत्रकार परिषदेतून शिंदे, फडणवीस, अजित पवार यांची महाविकास आघाडीवर टीका. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार, मंत्रिमंडळाचा शपथविधी 72 तासात. त्यानंतरची बातमी आहे, मोदी साहेब शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा, कर्जमाफी, सोयाबीनला 6,000 हमीभाव आणि भावांतराची तातडीने अंमलबजावणी करा, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, शेतीसाठी पुरेसा वीज पुरवठा द्या, शेतकऱ्यांची मागणी. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.